नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे माझ्या एकदा पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आमच्या इथे उद्या प्रोग्राम होता म्हणून भाऊ सकाळीच आलो मामोदाच्या इथे कटिंग करायला. कटिंग करणे चालू होते तर मग थोडा वेळ थांबलो. मग थांबून झाल्यानंतर कटिंग करायचा माझा नंबर आला. नंबर लागल्यानंतर घरी आलो कटिंग करून. कटिंग करून झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर पाच वाजेपर्यंत आराम केला आणि नंतर सात वाजेपर्यंत बकऱ्या चारून भाऊ आलो मग घरी. घरी आल्या आल्या मग सगळेजण हळदीचे फोटो बघत होते, तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, हे सगळेजण फोटो बघत होते. फोटो बघून झाल्यानंतर भाऊ मग मी गेलो शिवपुराण बघायला. शिवपुराण बघायला गेल्यानंतर तिथे आज साबुदाणा आणि केळाचे वाटप चालू होते. तर मग शिवपुराण बघितल्यानंतर मग मी आलो घरी, कारण तिथे साबुदाण्याचे वाटप चालू होते. तर मी मी आणि समीरने दोघांनी मिळून साबुदाणा खाल्ला. ते आता तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, आता आम्ही दोघं साबुदाणा खात आहोत. साबुदाणा खाऊन झाल्यानंतर आमच्या दोघांचे जेवणही झाले होते. तर मग आम्ही दोघं निघालो होतो पैदल फिरायला. मग भाऊ फिरून झाल्यानंतर उद्या सकाळीच आमच्या इथं मोठा प्रोग्राम होता, कार्तिक उत्सव होता. तर मग मी गेलो झोपायला. तर मग मिळूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तो बाय.